विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, लिंबलोण करी सावळ्याशी. ही सखा मुचा जीवलग जीवीचा, दुरले देशीचा माय बाप. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, लिंबलोण करी सावळ्याशी. ही सखा मुचा जीवलग जीवीचा, दुरले देशीचा माय बाप. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, लिंबलोण करी सावळ्याशी. परतोनी सोयीन धरी कारे मना, विठ्ठल चरणा घालू मिठी. घाटली मिठी नेन भक्ती भाव, अन तुका म्हणे उदार पंढरी राव. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, लिंबलोण करी सावळ्याशी.